महत्वाचे उतारे बघायचे आपल्याला. IMP उतारे. आणि पहिला उतारा सांगा बरं, कोणाला 5 पैकी 5 प्रश्नांची उत्तरे येतात? 5 पैकी 5 उत्तरं कोणाचे येतात तर सांगा. पहिल्या उतारात मी टाइम देतो थोडासा. सर्वांचं तासिकेत स्वागत. 5 पैकी 5 प्रश्न मुद्दा मी दाखवले तर बघा, वरी उतारा आहे, पहिला प्रश्न आहे, दुसरा आहे, तिसरा आहे, चौथा आहे, पाचवा आहे. 5 पैकी 5 कोणाला येतात? जमतील का दीदी? जमतील का दीदी? नोटिफिकेशन कसं काय बंद नाही झाले अजून? चला सुरू करतो. बघा, पहाटेच्या वेळी, बघा, पहाटेच्या वेळी गावात मंद वारा वाहत होता. पहाटेच्या वेळी गावात मंद वारा वाहत होता. पक्ष्यांचा गोड किलबिलाट ऐकू येत होता. शेतामधील माती ओली होती आणि फुलांच्या सुगंधाने वातावरण भरलं होतं. एक शेतकरी आपल्या नांगरासह शेतात काम करणं सुरू करतो. त्याच्या मेहनतीने जमिनीतून सोनं उगवतं असं लोक म्हणतात. आकाशात सूर्यकिरण पसरले आणि शेतातील दृश्य अधिक सुंदर दिसू लागलं. निसर्गाचं हे सौंदर्य पाहून शेतकरी थकवा विसरून पुन्हा कामाला लागला. क्या बात है. म्हणजे तो म्हणले, मी म्हणलं काय झालं दीदी? म्हणजे सर काहीच नाही कळाला उतारा. मी म्हणलं ओके ओके, नाही कळाला तर डबल वाच.
बघा, पहाटेच्या वेळी गावात मंद वारा वाहत होता. पहाटे पहाटे म्हणजे सकाळी गावात लय मंद हळून वारा वाहत होता. पक्ष्यांचा गोड किलबिलाट ऐकू येत होता सकाळी सकाळी, है ना. शेतामधील माती ओली होती आणि फुलांच्या सुगंधाने वातावरण भरलं होतं. ठीक आहे, फुलांच्या सुगंधाने वातावरण काय झालं होतं? भरलं होतं. बघा, उतारा आहे पहिला, म्हणजे म्हणते की बाबा पहाटेच्या वेळी म्हणजे सकाळी गावात हळून हळून असा मस्तपैकी हळूहळू वारा वाहत होता. पक्ष्यांचा गोड गोड किलबिलाट बी ऐकू येत होता. शेतामधील माती ओली होती म्हणून वास येत होता, सुगंध येते का नाही रे मातीचा? एक शेतकरी आपल्या नांगरा शेतात काम सुरू करतो सकाळी सकाळी, म्हणजे 6-7 वाजता. त्याच्या मेहनतीने जमिनीतून सोनं उगवतं असं लोक म्हणतात. <clears throat> जमिनीतून सोनं उगवतं म्हणजे काय? हिरवं सोनं, अन्नधान्य. आकाशात सूर्यकिरण पसरले आणि शेतातील दृश्य अधिक सुंदर दिसू लागलं. निसर्गाचं हे सौंदर्य पाहून शेतकरी थकवा विसरून पुन्हा कामाला लागला. ठीक आहे. आणि रात्रीची बॅच आपली ॲपवर असेल, सगळ्यांनी ॲप घेतलं आहे. Navodaya Guru ॲपवर रात्री बॅच असेल 8 वाजता, 8 ते 9:30. हो दीदी, हो. चला, पहिला प्रश्न सांगा. पहिला प्रश्न सांगा. पहिल्या प्रश्नाचं, जर शेतकऱ्याने मेहनत केली नसती तर काय घडलं असतं? जर शेतकऱ्याने मेहनत केली नसती तर काय घडलं असतं? मेहनत केली नसती, जमिनीतून सोनं उगवलं असतं नाही, पीक आलं नसतं, पक्षी गायले गेले असते, पीक आलं नसतं. ऑप्शन बी. चला, सुंदरचा समानार्थी रम्य, सुंदरचा समानार्थी रम्य. शेतकरी थकवा का विसरतो? कारण निसर्गाचं सौंदर्य त्याला आनंद देतं, कारण त्याला झोप येते, कारण पाऊस थांबतो, कारण गाई म्हशी धावतात. ऑप्शन 1, निसर्गाचं सौंदर्य त्याला आनंद देतं. है ना रे, निसर्गाचं सौंदर्य त्याला आनंद देतं.
खालीलपैकी योग्य विधान योग्य आहे. कोणते विधान योग्य आहे? शेतकरी शहरात राहत होता? नाही. शेतकरी नांगर विकत घेत होता. शेतकरी शेतात काम करत होता. ऑप्शन सी, शेतकरी नदीत पोहत होता. ऑप्शन सी बरोबर आहे. वाहत हा कोणत्या शब्द प्रकारात येतो? वाहत काय रे? वाहत क्रियापद आहे. वाहत काय? क्रियापद आहे. उतारा दुसरा. शाळेच्या आवारात बघा, उतारा दुसरा काय म्हणते? शाळेच्या आवारात सकाळी सकाळी मुले जमली. मयूर, शाळेच्या आवारात सकाळी सकाळी मुले जमली. घंटा वाजल्यावर सर्व विद्यार्थी रांगेत उभे राहिले. प्रार्थनेनंतर सर्वांनी देशभक्तीपर गीत गायले. शिक्षकही हसतमुखाने उभे होते. आज शाळेत वृक्षारोपणाचा कार्यक्रम होता. मुलांनी आपल्या हातांनी झाडे लावली. त्यांनी ठरवलं की दररोज झाडांना पाणी घालायचं. त्यांचा आनंद शब्दात सांगता येत नव्हता. शाळेच्या आवारात सकाळी सकाळी मुलं जमली होती. घंटा वाजल्यावर सर्व विद्यार्थी रांगेत सुद्धा उभे राहिले. प्रार्थनेनंतर सर्वांनी देशभक्तीपर गीत गायले. शिक्षकही हसत मुखाने उभे होते. आज शाळेत कोणता कार्यक्रम होता? वृक्षारोपणाचा. मुलांनी आपल्या हातांनी झाडे लावली. त्यांनी ठरवलं की दररोज झाडांना पाणी घालायचं. बर, जर विद्यार्थ्यांनी झाडे लावली नसती तर काय झालं असतं? जर विद्यार्थ्यांनी झाडे लावली नसती तर मग काय झालं असतं बापा? बघा, जर विद्यार्थ्यांनी झाडे लावली नसती तर काय झालं असतं? शाळा रिकामी झाली असती असं काय नाही. वृक्षारोपण झालं नसतं, शिक्षक रागावले असते, झाडे उगवली असती, तर वृक्षारोपण हा कार्यक्रम झाला नसता. वृक्षारोपण झाला नसतं. ठीक आहे. आनंद या शब्दाच्या विरोधार्थी शब्द काय? आनंदाच्या विरोधार्थी दुःख हे तुम्हाला माहिती आहे. मुलांना आनंद का झाला? मुलांना आनंद का झाला? कारण त्यांनी झाडे लावली होती, कारण सुट्टी होती नाही, शिक्षक गेले होते, कारण शाळा बंद होती. तर ऑप्शन 1, झाडं लावली होती म्हणून त्यांना आनंद झाला.
खालीलपैकी कोणतं विधान अयोग्य आहे? अयोग्य म्हणजे चुकीचं, योग्य म्हणजे बरोबर, अयोग्य म्हणजे चुकीचं. विद्यार्थ्यांनी झाडे लावली, बरोबर आहे. शिक्षक रांगेत उभे होते, हे सुद्धा बरोबर आहे. प्रार्थना आली नाही, घंटा वाजली. प्रार्थना आली नाही हेच काय चुकीचं आहे. प्रार्थना झाली नाही. चला बघा, प्रार्थना झाली नाही, झालं. लावली हा शब्द कोणत्या प्रकारात येतो? कोणती शब्दांची जाते? लावली. लावली क्रियापद आहे. कोणता आहे लावली? क्रियापद. कोणतं पद? क्रियापद. बघा, गडाच्या माथ्यावर उभं राहून खाली पाहिलं तर हिरवागार निसर्ग दिसत होता. वरी गड होता आणि गडाच्या मध्यावर पाहिलं तर काय, येऊन पाहिलं तर हिरवागार निसर्ग दिसत होता. झाडांच्या फांद्या वाऱ्याने हालत होत्या, डुलत होत्या आणि पक्षी उडत होते. दूरवर वळणदार रस्त्यावर काही माणसं चालताना दिसले होते. त्या गडावर एकेकाळी शिवरायांची तलवार चमकत होती. आता त्या ठिकाणी पर्यटक गर्दी करतात. इतिहासाच्या त्या आठवणी पाहून प्रत्येक भारतीयाच्या मनात अभिमान जागतो. बरोबर बघा हो. बघा, गडाच्या माथ्यावर जे वर गेल्यावर उभं राहून खाली पाहिलं तर हिरवागार निसर्ग दिसत होता. झाडांच्या फांद्या वाऱ्याने हलत होत्या आणि पक्षी उडत होते. दूरवर वळणदार रस्ते होते, काही माणसं चालताना दिसत होते. त्या गडावर एकेकाळी शिवरायांची तलवार चमकत होती आणि त्या ठिकाणी आता पर्यटक काय करतात? गर्दी करतात. इतिहासाच्या त्या आठवणी पाहून प्रत्येक भारतीयाच्या मनात अभिमान जागतो. जर त्या गडावर पर्यटक येत नसते तर काय झालं असतं? गड प्रसिद्ध राहिला नसता, गड कोसळला असता, झाडं कापली गेली असती, तलवार सापडली असती. अरे, असा कसा प्रश्न आहे?
गड कोसळला असता, पर्यटक येत नसते तर. बरोबर. आता उतार्या ऑप्शन नंबर 2 तर एकच येणार. ठीक आहे, बाकी तर काही नाही तसंच. आता बघा, अभिमान या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द. अभिमान म्हणजे मान, सन्मान, लाज येईल का? राईट आहे. दोन्हीचे बी एक एकच आहे. हा, अभिमान. मला माझ्या आई म्हणते, मला माझ्या मुलाचा अभिमान वाटतो. पप्पा म्हणतात मला पोरानं 20 पैकी 1 मार्क पडलाय, है ना, लाज. <laughs> अभिमानच्या विरोधात लाज. ठीक आहे. प्रत्येक भारतीयांच्या मनात का अभिमान जागतो? कारण गडावर शिवरायांच्या आठवणी आहेत. बरोबर आहे. तिथे बाजार आहे, पाऊस पडतो, रस्ता बंद आहे, असं काही नाही. खालीलपैकी कोणते विधान योग्य आहे? गडावर झाडं नाहीत, गडावर शिवरायांची तलवार होती, पर्यटक येत नव्हती, पक्षी बसले नव्हते. बी, गडावर शिवरायांची तलवार चमकत होती. हा, चमकत होती. चमकत हा काय रे क्रियापद आहे. चमकणे, चमकत क्रियापद आहे हो. चला उतारा चौथा. शहरात दिवसभर गर्दी आणि गोंधळ असतो. शहरात माहिती आहे तुम्हाला, शहर माहिती आहे. शहरात दिवसभर काय असते या? गर्दी आणि गोंधळ असते शहरामध्ये. काय काय असते बघा शहरामध्ये, बस, गाड्या, रिक्षा आणि लोकांची लगबग सुरू असते शहरामध्ये. ठीक आहे. पण रात्री मात्र सर्वत्र शांतता पसरते. दुकाने बंद होतात आणि लोक आपल्या घरात विश्रांती घेतात. आकाशात तारे चमकतात आणि थंड वाऱ्याने वातावरण प्रसन्न होते. शहराचे हे रूप दिवसापेक्षा वेगळं असतं. दिवस गोंधळाचा पण रात्र शांततेची असते. नाही कळालं?
थांबा, मी काय करतो, याला इरेजर घेतो आणि हे तुम्हाला मला माहिती नाही कळालं म्हणून याला मी असं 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 काय करतो, मोडतो, असं असं मोडतो आणि खोडतो. आणि आता बघा, शहरात दिवसभर गर्दी आणि गोंधळ. डोळ्यासमोर चित्र उभं करायचं. उतारा म्हणजे डोळ्यासमोर चित्र उभं करायचं, तेव्हाच जमतं. शहरात दिवसभर गर्दी आणि गोंधळ. आता तुम्ही सगळे जास्तीत जास्त मुलं शहरात राहतात, तर दिवसभर शहरात गर्दी आणि गोंधळ, किंवा तुम्ही खेड्यात जरी राहत असाल तर वातावरण बघितलं असेल शहरातलं काय काय असते, बस, गाड्या, रिक्षा, लोकांची लगबग सुरू असते. पण रात्री मात्र सर्वत्र काय असते, शांतता. कसं काय? दुकानं बंद होतात आणि लोक आपल्या घरात जातात विश्रांती घ्यायला, रात्री झोपायला. आकाशात तारे चमकतात, मयूर सगळीकडे चमकतात आणि थंड वाऱ्याने वातावरण प्रसन्न होते. शहराचे हे रूप दिवसापेक्षा वेगळं असते म्हणते. दिवस गोंधळाचा असतो पण रात्र शांततेची असते. पहिला प्रश्न, जर शहरात रात्री गोंधळ झाला असता, शहरात रात्री गोंधळ झाला असता तर काय झालं असतं? शहरात रात्री गोंधळ झाला असता तर काय झालं असतं? शांतता भंगली असती. गोंधळ झाला असता तर लोक झोपले असते, दुकाने बंद राहिली असती. नंबर 1, शांतता भंग झाली असती. शांतता, शांतता भंग, 1 नंबर. गोंधळच्या विरोधार्थी शब्द सांगायचे. गोंधळच्या विरोधार्थी शांतता, गोंधळच्या विरोधार्थी शांतता, गोंधळच्या विरोधार्थी शांतता, गोंधळच्या विरोधार्थी शांतता, गोंधळच्या विरोधार्थी शांतता. त्यानंतर शहराचं रूप रात्री, शहराचं रूप रात्री वेगळं का वाटतं? कारण रात्री शांतता असते, लोक फिरायला जातात, बस धावतात. शांतता ग बाई, शांताबाई, शांताबाई. खालीलपैकी कोणते विधान योग्य अयोग्य आहे? चुकीचं. शहरात रात्री शांतता असते, बरोबर आहे. दिवसा गर्दी असते, हे बी बरोबर. रात्री दुकाने उघडी राहतात, लोक घरात विसर. सी नंबर, रात्री दुकाने उघडी राहतात. रात्री दुकाने काय होतात? उघडी राहतात. रात्री दुकाने काय राहतात? उघडी राहतात. आणि चमकतात हा कोणत्या शब्द प्रकारात येतो? चमकतात, चमकतात क्रियापद आहे. चमकणे काय? क्रियापद आहे. हो दीदी, शब्दाच्या 8 जाती महत्वाच्या आहेत भाऊ. ठीक आहे. तर असे झाले प्रश्न आणि असे झाले त्याचे उत्तर आणि ही उत्तर तालिका. ठीक आहे. तर हे तुम्हाला व्हॉट्सअपला पाठवू का पेपर?
याच्यात तुम्हाला कोणता प्रश्न अवघड गेला ते डबल बघा. म्हणजे आता आपण क्लास सुरू केला होता करेक्ट 6 वाजता आणि क्लास संपतोय करेक्ट 6:20 वाजता. म्हणजे एक सांगायचं तात्पर्य, आपले 20 मिनिटात 4 उतारे झाले का नाही तुम्हीच सांगा मला. म्हणजे 20 मिनिटात 4 उतारे झाले आपले. मग उतारे किती मिनिटात होतात तुम्ही सांगा, अवघड काय असते का? 20 तुम्ही वाचा 30 मिनिटात होता है ना. 30 मिनिटात उतार्यांना टाइम 30 मिनिटं लागला पाहिजे. त्याच्यानं उतारे वाचा, टायमर लावा, ठीक आहे. टायमर लावा, किती मिनिटात तुमचा उतारा, किती टाइम लागायला, बरोबर आहे. एका उतार्याला किती टाइम लागते एकदा वाचायला, दुसऱ्यांदा किती लागते, तिसऱ्यांदा किती लागते, ठीक आहे. चला बाबू, चला आता सुट्टी जागा नाही, तर संध्याकाळी भेटूयात रात्री. हे 4 उतारे झाले, तर संध्याकाळी भेटूयात रात्री Navodaya Guru ॲपवर, ठीक आहे. तर सगळ्यांनी जॉईन व्हा रात्री 7:45 वाजता, 7:45 ते 9:15 9:30 पर्यंत, ठीक आहे. 7:45ला होईल का संचिता ताई, का नाही होणार? ठीक आहे, नाही झालं तर 8ला होईल, पण 7:45ला सुरू करतो मी आणि 7:45 ते 9:30, ठीक आहे, 7:45 ते 9:30. ठीक आहे, सगळ्यांना बाय बाय. PDF पाठवितो, ठीक आहे, तुमच्या व्हॉट्सअप नंबरला PDF पाठवितो.